एखादा व्यक्ती क्रिकेटचा एवढा कसा चाहता असू शकतो असा प्रश्न warje malwadi परिसरातील त्या खेळाडूच्या आचरणाकडे पाहिल्यावर न पडला तर नवल. आपल्या अनुपस्थितीने संघाची बाजू कमजोर होऊ नये यासाठी अगदी हळदीच्या अंगाने मैदानात उतरलेला तो एक खेळाडू होता. त्याचे काही महिन्यांपूर्वी अल्पशा आजाराने निधन झाले. यानंतर तो ज्या संघासाठी cricket खेळत होता त्या unity cricket क्लबने त्याच्या नावाने क्रिकेटचे सामने भरवत त्याला अनोखी आदरांजली वाहिली आहे. स्वर्गीय चंद्रकांत पिंपरे असे त्या खेळाडूचे नाव आहे. त्यांच्या स्मरणार्थ warje माळवाडीमधील सिद्धेश्वर नगर टेकडीवर झालेल्या एकदिवसीय स्पर्धांमध्ये 10 संघ सहभागी झाले होते. यामध्ये चुरशीच्या झालेल्या अंतिम सामन्यात टेकडी इलेव्हनचा संघ विजेता ठरलाय, तर आयोजक असलेला unity cricket club उपविजेता ठरला.
नमस्कार, आत्ता आपण आहोत warje माळवाडीच्या टेकडीवर आणि या ठिकाणी unity cricket क्लबच्या माध्यमातून कैलासवासी चंद्रकांत पिंपरे यांच्या स्मरणार्थ एका टुर्नामेंटचं आयोजन करण्यात आलेले आहे. त्याचं नुकतंच उद्घाटन शिक्षण मंडळाचे माजी अध्यक्ष बाबा धुमाळ यांच्या हस्ते करण्यात आलेले आहे. चंद्रकांत पिंपरे हे cricket क्षेत्रातलं एक नावाजलेलं नाव वारजे आणि पंचक्रोशीमधील आहे होतं आणि त्यांची गोलंदाजी एक वाखाणण्याजोगी होती. त्यांच्या स्मरणार्थ त्यांच्या मित्र परिवाराच्या माध्यमातून धनंजय मसे असतील, unity cricket club असेल, यांच्या वतीने एका cricket टुर्नामेंटचं आयोजन करण्यात आलेलं आहे. बाबा, काय सांगाल, कसं वाटते यांच्या मैत्रीतून यांनी या ठिकाणी स्पर्धांचं आयोजन केलं?
मी सर्वप्रथम unity cricket क्लबचे सर्व संघातील सर्व खेळाडू असतील, त्यामध्ये unity cricket क्लबचे कॅप्टन धनंजय मसे आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी आपल्या मित्राच्या नावाने आज या ठिकाणी या cricket स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे.
ओव्हर समाप्त झालेली आहे आणि एक ओव्हर नंतर धावसंख्या आहे 8.
वारजे असेल, कर्वेनगर असेल, कोथरूड असेल, या परिसरातील जे खेळाडू आहेत, जे cricket प्रेमी आहेत, त्यांच्यासाठी एक कैलासवासी चंद्रकांतजी पिंपरे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आज त्यांची आठवण म्हणून आज या परिसरातील सर्व खेळाडूंना एकत्रित आणून या cricket स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. अतिशय उत्तम पद्धतीने या cricket क्लबने आयोजन केलेलं आहे आणि याच्यातूनच एक आपल्या मित्राची आठवण म्हणून की ज्याने आपल्या संघासाठी अतिशय चांगल्या प्रकारचं योगदान दिलेलं आहे, एक सगळ्यांना एकत्रित आणण्याच्या ज्याप्रमाणे unity cricket क्लबचं नाव आहे unity आहे आणि त्या नावानुसार त्यांनी चंद्रकांत पिंपरेने या सर्व क्रिकेटच्या प्रेमींना या ठिकाणी एकत्रित आणण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्या मित्राची आठवण म्हणून या unity cricket club या त्याच्या नावाने या स्पर्धा या ठिकाणी आयोजित केलेल्या आहेत.
Hello, bowlers name.
या स्पर्धांचे उद्घाटन शिक्षण मंडळाचे माजी अध्यक्ष बाबा धुमाळ यांच्या हस्ते, तर पारितोषिक वितरण वारजे वाहतूक विभागाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम मिसाळ यांच्या हस्ते करण्यात आले. या स्पर्धांना स्वर्गीय चंद्रकांत पिंपरे यांच्यावर प्रेम करणाऱ्या अनेक मातब्बर cricket खेळाडू आणि cricket रसिकांनी हजेरी लावत आपली श्रद्धांजली अर्पण केली.
unity cricket club आणि टेकडी इलेव्हनमध्ये झालेल्या अंतिम सामन्यात unity cricket क्लबने नाणेफेक जिंकत प्रथम फलंदाजीचा निर्णय घेतला. यावेळी त्यांनी 5 षटकांमध्ये सर्व बाद 45 धावांचा डोंगर उभा करत टेकडी इलेव्हनला विजयासाठी 46 धावांचं आव्हान दिलं. प्रत्येक षटकाला किमान 9 धावांचं तगडं आव्हान घेऊन फलंदाजीला उतरलेल्या टेकडी इलेव्हनने सुरुवातीपासूनच फटकेबाजीला सुरुवात करत अवघ्या 4 षटकांमध्ये 4 बाद 46 धावा करत विजयश्री खेचून आणली. टेकडी इलेव्हनचा सुमित हा या क्रिकेटचा सामनावीर ठरला. विजेत्या संघांना चषक देऊन यावेळी गौरवण्यात आलंय.
धनंजयजी, तुम्ही कसं सांगाल की कशी कल्पना सुचली आणि काय चनाभाऊच्या तुम्ही आठवणी सांगाल? मी धरतो.
cricket चालू केले ते पहिलं unity cricket club यांच्या मार्फतच चालू केलं. त्यावेळी लहानपणापासूनची जी मैत्री होती, तर ती चंद्रकांत पिंपरे असतील, माधव बारटक्के आमचे कॅप्टन असतील, यांच्यातनंच खेळायला सुरुवात झाली. नावाप्रमाणेच टीमचं जसं unity आहे तसं सगळे आमचे जे मित्र आहेत त्या युनिटीप्रमाणेच आत्तापर्यंत पण गेले 35 वर्ष आम्ही एकत्र नावाप्रमाणेच खेळतोय. सगळं म्हणजे दर रविवारी खेळतो, प्रत्येकजण नाश्ता आणतो, अशा प्रकारे सगळे खेळतात. त्यातीलच आमचा चंद्रकांत पिंपरे म्हणजे आमचे बंधू, त्यांचं आता एक चार महिन्यापूर्वी दुःख निधन झालं अल्पशा आजाराने. कुठेतरी मला अशी खंत वाटलं की ज्या माणसामुळे आज आम्ही सगळे cricket खेळायला लागलो किंवा सुखादुःखात त्यांनी आम्हाला प्रत्येक व्यक्तीला साथ दिली.
या ठिकाणी चंद्रकांत पिंपरे यांच्या आठवणी सगळ्यांनाच गैवरून येतोय. म्हणजे आठवणी सांगताना पोलीस हवालदार असताना सुद्धा राकेश कांबळे यांचा कंठ दाटून आला होता. शशिकांत तिखे यांची तीच अवस्था, धनंजय मसे यांची तीच अवस्था आहे. आणि अशा प्रकारे एक खूप चांगला मैत्रीचा जागर करण्याचा उपक्रम या unity cricket क्लबने या वारजे भागातून सुरू केलाय आणि तो पुढे वाढवण्याचा संकल्प धनंजय मसे यांनी केलेला आहे.
स्पर्धांचं आयोजन unity cricket क्लबचे कर्णधार धनंजय मसे, परेश शितोळे, बाबू वांजवळे, माधव बारटक्के, शशिकांत तिखे, नितीन थोरवे, गजानन राणे, विजय मसे, दीपक कडू, तुषार साळुंखे आणि स्वर्गीय चंद्रकांत पिंपरे मित्र परिवाराच्या वतीनं करण्यात आलं होतं. तर या सर्व सामन्यांचे समालोचन वारजे वाहतूक विभागाचे पोलीस हवालदार राकेश कांबळे यांनी केले.
हस्ते रामभाऊ बराटे यांचा सत्कार होत आहे. टाळीच्या गजरात त्यांचं स्वागत करावं. यांच्या हस्ते विक्रम मिसाळ यांचा सत्कार होत आहे. मिसाळ साहेबांच्या हस्ते त्यांचा सन्मान होत आहे, त्यांनी त्याचा स्वीकार करावा. मी मिसाळ साहेबांना विनंती करतो. आज दिवसभर तसे ते मॅन ऑफ the सिरीजही आहे.
Done done done.
दिनेशचा पुढचा चेंडू चांगला चेंडू, लेग साईडच्या दिशेने खेळलेला आहे. फिल्डर आहे त्या ठिकाणी, एक धाव मिळेल. निलेश झाली ती 11.
थांब, नको नको घुसू मागं.
तिसरं षटक चालू, धाव संख्या झाली 11. चांगली गोलंदाजी करतायत tekadi eleven. या पिचच्या मानाने धावसंख्यांची गती फार कमी आहे विशेष इलेव्हनची. पाहूया पुढे अशोक बराटे कसा सामना करतायत पुढच्या. चांगला खेळलाय, पुढे जाऊन एक धाव, रनआउटचा.